So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. गाईज, आज जाणार आहे आपल्या फार्म हाऊसवर. का तर ते झाड आहेत बघा आणि ते रोपं लावायचे आहेत आणि पेरूचं झाड पण आहे, ते पण लावायचं आहे. तर आज लवकर चाललो आहे मी आणि धुकं बघा, आज कालच्यासारखंच धुकं पण आहे. काल कसं 11ला उजडलेलं, आज बघूया आता कितीला उजडते. कारण की आत्ता तर बघा आता वाजल्यात, तुम्हाला सांगतो किती, 8:15 वाजल्यात आणि धुकं बघा किती आहे. हे बघा, धुकंच धुकं, समोरचं अजून काय दिसत नाही आहे. चहा चपाती खायला या. आता मम्मी पण आवरून आल्या गाईस आणि आज बघा हिरवी साडी घातल्या मस्तपैकी. आज तुम्हाला आमचं शेताकडचं हिरवं हिरवं वातावरण दाखवतो मस्तपैकी पहाटेचं, आहे की नाही? पहाटेचं म्हणण्यापेक्षा धुक्यात.
हा, धुकं आहे ते पहाटेसारखंच वाटायला लागलंय, म्हणून पहाटे यायला लागले.
हा, हे बघा सिया पण आली आणि कसं धुकं सोडा लागल्या बघा.
बघा गाईस किती धुकं आहे हे बघा. अजून 10 वाजले त्या, पण धुकं काही कमी झालेलं नाही हे बघा. नमस्कार, मी Shakuntala Bangale. तर आत्ता आलो बघा आम्ही दोघं, अतुल आणि मी. तर भाजीपाला कुठला कुठला आणलाय म्हणजे रोपं, ते तुम्हाला दाखवते. त्यासाठी आम्ही लवकर आलो आहे, म्हणजे घरी जाऊन आणि दुसरी कामं आहेत. म्हणलं सकाळ सकाळचंच लावून आलं ना आणि मग आपल्याला बाकीची कामं करता येतात. आज रविवार आहे, काय दळपं असली तर आता सक्रात आल्या तर बाजरी बिजरी निवडायची. आपलं निवडून ठेवलं म्हणजे कधी पण लगेच अचानक 4 दिवस आधी आणून दळून ठेवले की नाही, मग गर्दीच्या वेळेला नंबर लावत तास 2 तास त्या गिरणीवर उभा राहून वेळ वाया घालवण्यापेक्षा आपलं 8 दिवस आधी आणून ठेवायचं. म्हणजे कसं आपल्याला आणि आम्हाला अचानक शेतात यायला लागतंय, अचानक काहीतरी अडचणी येते त्या, अचानक काहीतरी दुसरी कामं निघतात. त्यामुळं का नाही मी अशीच कायम करत आल्या. मला कसं आहे, वेळ बघून कामं करायचं, कसं घरातल्यांना पण त्रास होत नाही. आणि आपण कसं करते, मग आपल्याला जरा उशीर झाला केला तर मग सगळ्यांनाच उशीर होतो, मग हे राहत नाही, कौतुक राहत नाही. त्यामुळं सणाच्या कौतुकासाठी नाही आपलं जुळणीला लागायचं थोडं थोडं हळूहळू हळूहळू, मग सगळं सणाचा आनंद घ्यायचा. बघा गाईस किती छान फुलं आले. ही डबल पाकळीचं जास्वंती आहे हे बघा. आणि तिथे एक लावली ती, ती जरा मध्ये हे आलं ना काय गाडी, हां गाडी आल्यामुळं ते लोड पडलं त्याच्यावर, आजूबाजूची फांद्या तुटल्या त्या. तर आता जरा चांगला आलेला आहे, त्याला जरा आळं करते म्हणजे पाणी राहिलं ना. बघा तुला ह्यात मध्ये मध्ये जरा गवत यायला लागले, हे असं मधलं मधलं जरा काढायचं.
हे गवत निघत नसते.
हां, ती ह्यातच असणार आहे.
खालनं मुळात ना वर येते, ती खोदून काढले नव्हते का त्यांनी?
हां हां. हे तर बघा गाईज तुम्हाला दाखवते आता. इथं मला आत्ता लांबनं मला वांग दिसलं आणि रोज मी हुडकते आज आता येता, तर वांग काही दिसत नाही. आज बघा हे बघा किती छान हे.
अजून एक तुम्हाला दाखवते. इथं आहे अजून एक, पण छोटा आहे. चला तुम्हाला दाखवते अजून. पण हे बघा वांग कसं आहे, कीड लागल्या. पण असलं कीड लागलेलं वांग पण आपण बाजारात आणलं ना तर खायचं नाही. कसं असते कधी कधी साप असतात ना, ते पण असं दंश करतात भाज्यांवर फळांवर. त्यामुळं ध्यान ठेवायचं, म्हणजे दात लावून गेलेलं असलं ना आपल्याला माहीत नसते, आपण एवढं काढून टाकतो भाग आणि भाजी करतो, तरी आपण आपल्याला आणि आपल्या घरातल्यांना पण आपण धोका करत असतोय. त्यामुळे तुम्हाला मला व्हिडिओ एक आल्याला बघितला आहे मी यूट्यूबवर, तर सापानं असं टमाटरचं झाडातलं टमाटरलाच 2-3दा असं हे केलेलं, दंश केलेलं बघितलं होतं मी. त्यामुळे मी आता हे टाकून देणार आहे. हे बघा वांगं टाकून देणार आहे. कीड लागलेलं वांगं तुटलेलं असं कांढरल्याने केलेलं कोणीतरी असं दातं लावल्यासारखं असलं ना तर टाकून द्यायचं फळ. एखाद्या भाजीनं आपल्याला काय फरक पडत नाही, कमी पडत नाही, तर आपल्या जीवासाठी आपण काळजी घ्यायची. तर ते टाकून दिलं. आता आता मला अजून दाखवते. इथं बघा, इथे एक छोटा आलं. हे बघा एक छोटा.
गाईज इकडं बघा, आता हे मी बेड बनवायला लागलो. आपलं हे मिरची, कांदा आणि फ्लॉवर, कोबीचे रोपं आणल्यात, त्यासाठी आता इथे एक बेड बनवायला लागले. आणि तिकडं मम्मीच चालू आहे बघा राख, नवीन बेड बनवायला लागले. आणि मम्मी तिकडे राख टाकते, कारण की झाडांना राख चांगली असते, फॉस्फरसची मात्रा असते ना त्याच्यामध्ये, त्यामुळं ते आता भाजीपाल्याला शिंपडते थोडी थोडी, जास्त पण नाही पाहिजे, थोडी थोडीच टाकली पाहिजे. हां, कुठल्याही गोष्टीचं जास्त पण नको आहे आणि कमी पण नको आहे. त्यामुळं सगळ्या मेन झाडांना, मेन म्हणजे भाजीपाल्याला म्हणा किंवा सगळ्या पिकाला मेन कॉन्टेंट असतात ते NPK असतात, नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश, हे तीन म्हणजे वनस्पतीला लागणारे मूलभूत घटक आहेत. त्यामुळं ते आपण जर पुरवले ना, भले ते ऑर्गॅनिक जरी असले ना तर बेस्टच आहे. रासायनिक कमी करायचं. आता आमचं ध्येय पण हेच आहे, जितकं होईल तितकं रासायनिक कमी खायचं आणि कमी प्रोड्यूस करायचं. ऑर्गॅनिक जेवढं होईल तेवढं ऑर्गॅनिक करायचा प्रयत्न करतो आहे, जेवढं होईल तेवढं आमच्याकडून. बघूया आता यश मिळते का नाही. पुढं आपण आपलं काम करत राहायचं, यश मिळो और न मिळो, शिकायला तर मिळेल, अनुभव तर मिळेल, आणि केल्याशिवाय कळणार नाही आपल्याला. तर चला काय, आता इथलं बेड बनवून घेतो. थोडासा राहिला आहे, थोडा बनवला आहे मी, आता थोडा बनवून घेतो आणि मग भेटतो तुम्हाला. राखत एक महत्त्वाचं गुण पण असते. आपण लहानपणी आम्ही बघायचो, आमची मम्मी आई काय करायची, बिया काढल्या का नाही ताज्या ताज्या असताना, म्हणजे बिया ओल्या असताना का नाही राखत मिसळून ठेवायचे, जेणेकरून त्या बिया जास्त काळ टिकायच्या आणि त्याला बुरशी फंगस लागत नव्हतं.
तुटून जातील. टमाटरचे आणलेत की पप्पानं?
होय,
हां बरं झालं, मला पाहिजे होते. आणलेत की नाही म्हणले, आणि बरं झालं तेवढे तर लावून बघा येते.
आहेत की 5-6 आणले.
छान लावलं, हलवू नको आता.
सीडलिंग आहेत ही, सीडलिंगमध्ये चांगलंच येते हो.
हां
खाली
तर ती कुठले कुठले आहेत? हे कुठले आहेत?
ही कोबी आहे, हां हे फ्लावर आहे आणि हे टोमॅटो आहे.
हां हां
तर गाईज बघा आता हे कोबी, फ्लॉवर, टोमॅटो, मिरची, कांदा आणि वांग्याची रोपं आणलेत पप्पांनी काल. आणि हे पेरूचं एक नर्सरीमधनं रोप आणले, तर हे पण लावणार आहे नंतर. पहिलं हे आता इथं वफर करून घेतला तर तिथं लावतो पहिला. चला आता. तर फायनली गाईज बघा मम्मी आता रोपं लावत आहे. टोमॅटोची देऊ का?
कोबी
तर हे टोमॅटोची रोपं देतो.
ह्या लाईनीत टमाटर लावते, ह्या लाईनीत कोबी लावते.
हां, फ्लॉवरची इकडं लावूया साईडला.
हां फ्लावर.
हां हे धर.
हां
तर थोडी थोडी रोपं पप्पांनी आणल्यात.
कशा पाय आपण थोडं आणल्यात की बघूया चांगली जात आहे का रोपा.
हां, कारण की हां हां ही एकदा व्हरायटी कळली, ही चांगली आहे व्हरायटी, तर मग हेच आणायची.
हां
म्हणजे चांगलं जर फळ मिळायला लागलं आणि रोग कमी असले तर मग हेच आणायची व्हरायटी.
तर बघा आता आम्ही काय चाललंय आमच्या दोघाचं. अतुलचं चाललंय कांदा लावायचं. हे बघा एक लाईन लावून बघायला लावले, पेंडी आणली होती एक. आता बघूया म्हणजे कसं आम्हाला प्रयत्न करत राहायला आवडतंय, काय ना काय चांगल्या चांगल्या गोष्टी ना शिकायला आणि प्रयत्न करत राहायचं हे आपल्याला आवडत असतंय. त्यामुळं आणि आवडतंय तर करून बघायचं, नंतर करू नंतर करू म्हणण्यात दिवस पण जातात निघून आणि वेळ निघून जाते. तिकडं त्या साईडला ना घराच्या पुढंच आहे लाईन, तर मिरचीची लाईन लावायचं चाललं आहे. कारण की इकडं काय झालं आता सगळं फुल झालं आहे, मेथी कोथिंबीर हे सगळं भाजीपाला सगळा फुल झाले जागा तिथं, त्यामुळं इथं लावायला लागले हरभऱ्याच्या मध्ये आणि इथं कांदा.
चला काय आता पाणी द्यायला लागलो आम्ही झाडं लावलेल्यांना. तर आता मिरचीची रोपं लावून झाली आणि मम्मी आता पाणी देते त्यांना. आणि तिकडं आता सगळ्या जिथे जिथं आत्ता भाजीपाला लावला आहे त्याला पाणी.
माती भुसभुशीत व्हायला पाणी मारायला लागतं जरा. तर काय जातं हे बघा पेरू झाड आणले ना, हे लावायचं चाललं इथं. म्हणजे कसं सिया विहानला फळ खायला मिळतंय आणि तसं तर आम्हाला सगळ्यालाच आवडतंय, पण आपले लहान बाळ असल्यावर त्यांना आपलं घरचं फळ मिळतंय ना, त्यासाठी आमचं चाललं आहे प्रयत्न.
ही कलमी आहे, त्याला काय लय वाढ होत नाही, छोट्या छोट्याला लागते.
हां लागतात ना. हां
देशी असते ती मोठं होते.
हां देशी जरा मोठं होतंय, कलमी असते ती लहानपणीच त्याला फळ लागायला लागते. वाटलं काय? तर बघा ब्लेड पण नव्हतं <laughs> तर अतुलनं फरशीच्या तुकड्यानं पिशवी फाडली आणि फरशीचा किनोर असताना त्यानं येते आपल्याला पिशवी फाडता ग्रोबेक.
हे बघा छोटा असा चिकू लागलाय. आता फुलानं सगळ्या भरलेला आहे. हे बघा सगळं कळ्या लागल्या त्या, हे छोट्या छोट्या छोट्या. असं प्रयत्न आमचा चालू असते. चला ते बघा तिकडं ऊस काढलेला आहे ना, तर आता इथं नवीन ऊस लावणार आहेत म्हणून हे पाणी चालू आहे. हे बघा नाही बरं झालं कडाला लावला, काढला तरी चालते, त्याचं काही नाही. हे पण फुटून आला तुला ना, मला वाटलं तर वाळलं का काही, जीवाला लागलं होतं, पानं नव्हती, पानं पूर्ण वाळून गेलती डाळिंबाच्या झाडाची.
हो पाणी मारून गेले आळ करून.
हां होयच की, लागतेच करायला रे.
तर फायनली गाईज आता पेरूचं एक रोप आणलं होतं पप्पांनी नर्सरीतून, ते पण तिथं लावलं आणि आता आम्ही चाललोय.
चला आता पाणी वाणी मारून झालं सगळं झाडांना.
हां सगळं आजचं काम झालं आणि
हां इथं पपईचं आणि पेरूचं.
पेरूचं लावले रोप. चला आता निघूया आता पटकन.
चला
चला फोन आलेला आहे, जाऊया आता.
चला,
जय जवान जय किसान.
जय जवान जय किसान.
चला.
आणि खरी शेतकऱ्याची किंमत आता आपण स्वतः करतोय ना, तर शेतकरी किती कष्ट करतायत हे जाणीव आपल्याला येते आपोआपच. आणि त्यांच्या आणि जरा चार पटीनं इज्जत वाढली त्यांच्या आपल्या मनात शेतकऱ्यांची.
हां म्हणजे
आणि आपले जय जवान जय किसान.
हां शेतकऱ्यांच्या
हा आणि फौजी भाई आपले
शेतकरी म्हणजे भाववाढीसाठी विचारल्यावर लगेच सगळेजण लोक बोलतात हां की एवढा पैसा कशाला पाहिजे आहे, पण इथं खरं राबतंय ना ज्याला त्यांना माहीत असते.
हा नावं ठेवतात, पण हा जे कष्ट करताय त्यालाच माहीत असतंय.
म्हणजे कसं असते, पै पैची इथं श्रम लागलेला असते, पैसा लागलेला असते आणि सगळं आता वातावरणावर डिपेंड आहे ना.
लाख लाख मोलाचं पैशापेक्षा कष्ट लागलेला असते, तर त्या कष्टाची चीज झाली पाहिजे.
तर हां कष्ट लागलेलं असते. हां त्यामुळे चार पैसे आपण शेतकऱ्याला दिले तर काहीच हरकत नाही.
काय बाय, हा काहीच हरकत नाही.
त्यामुळं असं म्हणजे आपण विचार केला ना तर सगळ्या गोष्टी आहे, कारण की आपण आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे, त्यामुळं म्हणजे शेतकऱ्याचा पहिला विचार करायचा आपण.
हा हा
चला चला तर काय आजचा व्लॉग मी इथंच एंड करतो.
चला.
कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.